नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेत आता नवनवीन ट्विस्ट येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशातच आता आजीचा हार शोधायचा प्रोग्राम चाललेला आहे. तर मित्रांनो, आता पाहायला भेटतंय की अखेर नंदिनीला त्या व्यक्तीचा फोन आलेला असतो. तर नंदिनी म्हणते की मी तुम्हाला ओळखलं नाही. तेव्हा तो व्यक्ती म्हणतो की मी तोच आहे ज्याने तुमचा हार विकत घेतलाय. तर आता नंदिनीला जे आहे ते खूप आनंद झालेला असतो. नंदिनी त्या व्यक्तीचं नाव विचारू लागते आणि तुम्ही भारतातच आहेत का असंही ती म्हणते. तर तो व्यक्ती म्हणतो की माझं नाव वेदांत आहे आणि मी सध्या तर भारतातच आहे, पण तुम्ही मला असं का विचारताय? तर नंदिनी म्हणते की मला माहिती मिळाली होती की तुम्ही येणार आहे, त्याचमुळे मी असं विचारलं. तेव्हा वेदांत म्हणतो की मी उद्या सकाळीच ऑस्ट्रेलियाला चाललो आहे. तर इकडे नंदिनी घाबरते आणि ती सांगू लागते की हे बघा, असं करू नका, मला एकदा तुमच्याशी भेटायचं आहे, बोलायचं आहे. तर नंदिनी खूप हट्ट करू लागते, त्याचमुळे तो व्यक्ती आता नंदिनीला भेटण्यासाठी तयार होतो. नंदिनी म्हणते की मला हारबद्दलच तुमच्याशी महत्वाचं बोलायचं आहे, तर त्यामुळे आता तुम्ही कायमच ऑस्ट्रेलियाला जाणार त्या अगोदर प्लीज मला एकदा भेटा तुम्ही, तर तुमचा जास्त वेळ मी काही घेणार नाहीये. त्यावर आता आता आमचा मान सन्मान टिकला आहे. तर असं तसं म्हणते. तर मित्रांनो, आता तो व्यक्तीही नंदिनीला भेटायला तयार होतो. आता बघूया मालिकेत नवीन काय काय ट्विस्ट येत आहे पुढे, सगळंच पाहणं रंजक आहे.